पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी न खाऊंगा न खाने दूंगा असं म्हणतायत, मात्र पुण्यात भ्रष्टाचारी पालकमंत्र्यांना उमेदवारी दिली आहे. गिरीश बापट यांच्यावर रेशन धान्य प्रकरणी ताशेरे ओढले. पुणेकर नेहमीच स्वच्छ प्रतिमेच्या उमेदवाराला प्राधान्य देतात असा दावा मोहन जोशी यांनी केला आहे.
हे आमच्या सर्व सहकाऱ्यांनी एक उंचीवर अशी लढवलेली निवडणूक आहे, कारण पुणेकर मतदारांना काय लागतं हे आम्हाला माहिती आहे. आम्ही आमच्या प्रचाराची पातळी ही नेहमी चांगली ठेवली. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना जी भीती वाटत होती की त्यांचं तरी मी आता माहीत नाही मीडियावर कोणी काय केलं असेल ते आम्ही, पण आम्ही कधीच हा प्रचार केला नाही. मात्र पुणेकरांना भ्रष्टाचारी चेहरा आवडत नाही आणि हायकोर्टाचं जजमेंट हे हायकोर्टाचं जजमेंट या ठिकाणी आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.